30 जानेवारी 1948ची गोष्ट आहे, जेव्हा नाथुराम गोडसेने महात्मा गांधींना गोळ्या मारल्या होत्या. आता झालं असं होतं की हे आहे बिर्ला हाऊस, एका प्रकारे गांधीजी यांचे घर. रात्री 5:15ची घटना आहे. गांधीजी आपल्या घरातून निघून प्रेयर ग्राउंडकडे जाऊ लागले, पण गांधीजींना बिलकुल अंदाज नव्हता की प्रेयर ग्राउंडमध्ये एवढ्या गर्दीमध्ये पिस्तूल घेऊन असण्याचा हत्यारा नाथुराम गोडसे त्यांची वाट पाहतात. एवढ्या गर्दीमध्ये कोणाला पिस्तूल दिसू नये म्हणून गोडसेने अशा प्रकारे इथे पिस्तूल लपवून ठेवली आहे. आपल्या कमकुवत पावलाने गांधीजी प्रेयर ग्राउंडच्या शिड्या चढून वर पोहोचले. तसेच हजारोच्या गर्दीत लपलेल्या गोडसेने गर्दीतून बाहेर निघून गांधीजींना वाकून नमस्कार केला. गोडसेला समोर येताना बघून बापूच्या भाची मनूने गोडसेला म्हणाल्या, बापूंना उशीर व्हायला, तुम्ही बाजूला सरका. पण नाथुराम गोडसे आपलं टार्गेट सेट करून आला होता, त्यामुळे त्याने एका हाताने मनूला बाजूला ढकलले आणि दुसऱ्या हाताने गांधीजीवर आपली .39 calibre Beretta M1934 revolver ताणली आणि तिन्ही गोळ्या गांधीजीवर फायर केल्या. देशात एवढा मोठा हत्याकांड झाला, मात्र पूर्ण भारताच्या मनात फक्त एकच प्रश्न होता, जो गोडसे स्वतः गांधीजीची पूजा करत होता त्यानेच गांधीजीला का गोळ्या मारल्या आणि असं का आहे? आज बी भारतामध्ये अशी लोक आहेत ते विचार करतात की गोडसेने गांधीजींना मारून बरोबर केलं. या व्हिडिओमध्ये 3D ॲनिमेशनच्या मदतीने समजूया की गांधीजीची हत्या का आणि कशी झाली. पुण्यातील बारामतीमध्ये 1910मध्ये नाथुराम गोडसेचा जन्म झाला. गोडसेचे खरे नाव रामचंद्र होते, पण गोडसेच्या आईबाबाला वाटत होते की त्यांच्या परिवारावर कोणत्या प्रकारचा शाप आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या मेल चिल्ड्रन्सची डेथ होत आहे. त्यामुळे त्यांनी गोडसेला एका मुलीसारखं मोठं केले. त्याला एक नथ घातली, त्यामुळे त्याचे नाव नाथुराम असे पडले. शाळेत मन लागत नसल्याने त्याने शाळा सोडली आणि कार्पेंटर आणि फूड पेंटरचे काम केले. गोडसेला Hindu religious literature, history, politics वाचायची आवड होती. 1932मध्ये नाथुराम गोडसेने RSS आणि हिंदू महासभा जॉईन केली आणि इथेच तो जो आहे तो वीर सावरकर यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला. वीर सावरकरांच्या संगतीचा परिणाम गोडसेवर हे झाला की त्याची आयडियोलॉजी पेसिफिस्टपासून मिलिटंटकडे जाऊ लागली. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पेसिफिस्ट आयडियोलॉजी म्हणजे गांधीजीसारखा शांत विचारधारावाला माणूस आणि मिलिटंट म्हणजे भगतसिंग सारखा क्रांतिकारी विचारधारावाला माणूस. नाथुराम गोडसे गांधीजीवर यामुळे चिडत होता की त्याचं म्हणणं होतं गांधीजींनी अखंड भारताच्या कन्सेप्टला कमजोर केले. नाथुराम गोडसेचं असं पण म्हणणं होतं की गांधीजींनी मुस्लिम कम्युनिटीच्या लोकांना आपल्या प्रत्येक मेजर डिसिजनमध्ये जास्त सपोर्ट करतात आणि हिंदू धर्मातील लोकांच्या विरोधात जाऊन त्यांनी देशाला धोका दिलाय. तुम्ही या ग्राफच्या माध्यमातून समजू शकता की 1910 ते 1942पर्यंत गोडसे गांधीजीचा भक्त होता आणि 1942 ते 1948च्या गोळी चालवण्यापर्यंत ते त्यांच्यावर नफरत करत होता. आता नाथुराम गोडसे बॉम्बेमधून 30 जानेवारी 1948ला सकाळी 7 वाजता ओल्ड दिल्ली रेल्वे स्टेशनला पोहोचतो आणि दुसरीकडे बिर्ला हाऊसमध्ये गांधीजी रोजच्यासारखं 3:30ला उठले आणि 3:45ला आपली प्रार्थना केली आणि मध आणि लिंबू पाणी पिलं. 4:45ला ते वापस झोपण्यासाठी गेले. आता 3 घंटे झोपल्यानंतर गांधीजी 8 वाजता पुन्हा उठतात आणि आपला नॉर्मल रुटीन फॉलो करतात. नॉर्मली ते आपल्या रुटीनमध्ये ब्रिजभूषणकडून मालिश करून घेत, पेपर वाचत, आबाकडून बांगला शिकत, बॉइल्ड व्हेजिटेबल खात आणि शेळीचं दूध पित.
30 जानेवारी 1948चा गांधीजीचा पूर्ण दिवस वेगवेगळ्या मीटिंग्समध्ये गेला. 2:30 वाजता त्यांनी आपला ऑटोग्राफ दिला. गांधीजी जे आहेत ते या रूममध्ये आराम करत होते आणि तिथूनच बाहेर जे आहे ते एक ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये गांधीजी जे आहेत ते प्रार्थना करण्यासाठी जात होते. 30 जानेवारी 1948ला गांधीजींची शेवटची मीटिंग सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासोबत चालली आणि गांधीजीची प्रार्थना सभेला जाण्यासाठी ऑलरेडी 15 मिनिट लेट झालेत. आणि आता दुसरीकडे गोडसे आपल्या साथीदार नारायण आपटे आणि विष्णू करकरे सोबत सकाळी 7 वाजता ओल्ड दिल्ली रेल्वे स्टेशनच्या 6 नंबर रेस्टिंग एरियामध्ये पोहोचला. इथे येऊन त्यांनी आपल्या फायनल प्लॅनिंगला अंजाम दिला. मात्र तिघेही गांधीजींच्या हत्येचे मास्टरमाइंड होते. ते तिघे हिंदू महासभाच्या माध्यमातून एक दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले होते. हे तिघेही बिर्ला हाऊसच्या गेटवरती जातात, पण तिथे तलाशींचं यांना भेव वाटतं. पण गांधीजींनी कोणाचीही तलाशी घेण्यास मनाई केली असल्यामुळे हे तिघेही बिर्ला हाऊसमध्ये फायनली हत्यारासोबत जातात. आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित चालू होतं. आता गोडसे त्या भीडमध्ये गेला आणि सगळ्यांसोबत मिळून जुळू लागला. आता आपटे आणि करकरे त्याच्या बाजूला येऊन थांबले, कारण त्यांना कोणी धरू नाही म्हणून. आता रात्रीचे 5 वाजलेत, मात्र गांधीजी आणि सरदार वल्लभभाई पटेल सोबत मीटिंगमध्ये व्यस्त आहेत. जितका जितका गांधीजींना यायला वेळ लागू लागला तितका गोडसेला जे आहे तो आपला प्लॅन जे आहे ते फेल होण्याची भीती वाटू लागली. फायनली गांधीजी त्यांच्या रूममधून प्रेयर ग्राउंडकडे जातात. प्रेयर ग्राउंडकडे जाते वेळेस ते आपल्या वॉकिंग स्टिक म्हणून मनू आणि आबाचा वापर करतात आणि त्यांच्या पाठीमागे जे आहे ते प्यारेलाल, सरला आणि सुशीला आणि ब्रिजकृष्ण असे हे सगळेजण मिळून ते प्रेयर ग्राउंडकडे जातात. आता प्रेयर ग्राउंडवरती ते गेल्याच्या नंतर जे आहे त्या सगळ्या गर्दीतून नाथुराम गोडसे समोर येतो आणि महात्मा गांधींना वाकून नमस्कार करतो. आता नमस्कार केल्यावरती जे आहे ते त्यांना मनू म्हणते थोडं बाजूला सरका, अगोदरच गांधीजी प्रार्थनेला जाण्यासाठी लेट झाले आहेत, पण त्यांनी आपलं टार्गेट सेट करून आला होता. तो जो आहे तो मनूला धक्का देतो आणि आपल्या पिस्तल गांधीजीवर ताणतो. एवढंच नव्हे तर तो पाकिस्तान असेंब्लीमध्ये बॉम्ब करून जिन्नाला सुद्धा मारण्याच्या प्रयत्नात होता आणि तो गांधीजीवर लगातार 3 गोळ्या फायर करतो. 3 गोळ्या लागल्याच्या नंतर गांधीजी जमिनीवर पडले आणि हे राम म्हणून आपल्या देहातून प्राणत्याग केला. त्यावेळेस असं वाटत होतं की सगळी दुनिया थांबली आहे आणि हिंसेचा पुजारी अहिंसेची बळी चढला आहे.